हाय हॅलो नमस्कार मंडळी. तर बघा इथे मी आज तुम्हाला fridge tour दाखवणार आहे. एका ताईंची कमेंट आली होती की तुमचं fridge tour दाखवा, पण माझं फ्रीज खूप जुनं आहे, जवळपास पंधरा वर्षापूर्वीचं. पण त्यांच्या रिक्वेस्टमुळे मी fridge tour करत आहे. सर्वसामान्य लोकांचं जसं असतं ना तसंच माझं फ्रीज आहे. मी काही जास्त महागड्या वस्तू वगैरे त्यामध्ये कंटेनर वगैरे घेतलेले नाही. नवीन फ्रीज घेणार आहे नवीन वर्षामध्ये, त्याच्यामुळे घेतले काही पुन्हा सर्व नवीन वस्तू घेईल. पण मग आता सध्या जसं आहे ना, ज्या गोष्टीमध्ये मी ॲडजस्ट केलं आहे तसं तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात प्रथम बघा फ्रीज उघडल्यावर फ्रीजर आहे. आता छोटं फ्रीज आहे त्याच्यामुळे छोटंच फ्रीजर आहे, त्याच्यामध्ये जास्त वस्तू वगैरे बसत नाही. इथे आईस ट्रे आहेत तीन आणि ते आहे ही व्हिपिंग क्रीम. केक वगैरे बनवते माझी मुलगी ना, त्याच्यामुळे ही क्रीम वगैरे लागते, ती फ्रीजरमध्येच ठेवावं लागते. आणि इथे मी उन्हाळ्यामध्ये आता वाटाणे स्वस्त झाले का एक दीड किलो वाटाणे फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवते. ते वर्षभर चांगले पुरता, जेव्हा आपले वाटाणे नसताना तेव्हा खायला. एवढ्याच वस्तू फ्रीजमध्ये असतात, फ्रीजरमध्ये असतात, बाकी काही नाही. आणि जास्त बसत पण नाही. कधी आईस्क्रीम वगैरे आणली तर ती थोड्या वेळापुरती ठेवू शकतो, किंवा आईस्क्रीम जर बनवायची राहिली ना मग हे सर्व बाहेर काढावं लागतं आणि मग रात्रभर फ्रीजरमध्ये आईस्क्रीम बनवावं लागते. तर छोटं फ्रीजर झाल्यानंतर इथं फ्रीजच्या फ्रीजरच्या खाली ट्रे असतो, त्यामध्ये आता केकचं सामान आहे ते पण डब्यांमध्येच भरून ठेवलेलं आहे. कारण उघड्या वस्तू कुठल्याही फ्रीजमध्ये ठेवायच्या नाही, तर एकमेकांना वास लागतो आणि मग त्या खाण्याच्या वस्तूंनासुद्धा त्याचा वास येतो. तर इथे मी ह्या फुलवाती तुपामध्ये भिजवून त्या डब्यामध्ये फ्रीजर फ्रीजमध्येच ठेवलेलं आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा काढू शकतो. आता थंडी म्हणून त्या बाहेर घट्ट राहतात, पण उन्हाळ्यामध्ये एकदम लूज पडतात, त्यामुळे ते नेहमी माझ्या फ्रीजमध्येच असतात. त्यानंतर ते हे बघा जाळ्या, खूप जुनं फ्रीज असल्यामुळे याला अशा काचेच्या प्लेट वगैरे नाही, अशा जाळ्याच आहे तर रॉडच्या, आणि त्याला प्रत्येकाला खाचे असतात. त्या काचेच्या प्लेटा जरी असल्या त्यांनासुद्धा असतात. जसं आपल्याला डबे भांडे ठेवायचे ना त्यानुसार आपण ॲडजस्ट करू शकतो. आता इथे बघा हे दोन भांडे आहेत, ते हे माझं मिरच्यांचं भांडे, तर ते मला खूप आवडतं म्हणून मी त्यात मिरच्या ठेवते. आणि त्याचं वरचं झाकण एकदम प्लेन आहे ना, त्याच्यावर तुम्ही दुसरी वस्तू पण छान ठेवू शकता. आणि जवळपास देठं काढून अर्धा किलो मिरची बसते, हिरवी मिरची जास्त लागते म्हणून मी मोठं भांडं ठेवलं आहे. कारण छोट्या वस्तू असं डबल टिबल घालण्यापेक्षा मी एकच वस्तू एका याच्यामध्ये ठेवते, म्हणजे मग जास्त डबल पसारा होत नाही. आता इथे कोथिंबीरलासुद्धा हा डबा खूप जुना आहे आणि यामध्ये खूप एक जो पेंडी म्हणजे एक जोडी कोथिंबीर निवडून स्वच्छ करून जवळपास पंधरा दिवस राहते. त्यानंतर हा केकचे इसेन्स कलर ते पण असा लॉकचा डबा आहे, ते एका डब्यामध्ये ठेवले ना इकडे तिकडे जात नाही आणि सापडतं पण, आणि उघडं ठेवलं ना वास येतो, मग असं मी पॅक डब्यामध्ये ठेवते. त्यानंतर इथे आहे दह्याचा डबा, यामध्ये दही ठेवलं आहे. एक तर स्टीलच्या डब्यात ठेवायचं, नाही तर तुमच्या काचेचं भांडं असेल तर त्यामध्ये दही लावायचं, छान होतं. त्यानंतर इथे ह्या सोनपापडीचा रिकामा डबा, ओलं खोबरं उरलेलं होतं ते पण उघडं ठेवलेलं नाही. मी असं सोनपापडीच्या डब्यांचासुद्धा यूज करते. मी कुठलेही डबे लगेच फेकत नाही, कारण कधी कुठल्या डब्याचा उपयोग होईल सांगता येत नाही. आणि इथे ही जागा आहे ना वरती, तर इथे दुधाचं भांडं असतं, कारण दूध मी संध्याकाळी फ्रीजमध्ये ठेवते, पण सांगते तिथेच, कारण वरच्या कप्प्यामध्ये दूध ठेवलं ना त्याच्यात काही पडत वगैरे नाही, खाली ठेवायचं नाही. खाली जर ठेवलं ना आपलं कधी भाजीपाला काढताना किंवा काही जर सांडलं ना दूध खराब होऊ शकतं किंवा सांडू शकतं, म्हणून वर ठेवले. त्यानंतर दुसऱ्या कप्प्यामध्ये बघा थोडा छोटा आहे, तर हा मोठा ट्रे आहे. तर तिथे गाजर मी सोनपापडीच्या डब्यातच भरलेला आहे. अर्धा किलो गाजर बसतं, ते पण डब्यात छान बसलं आहे. तर हा कंटेनर मला खूप प्रचंड आवडतो. हा महागाचा आहे, जवळपास अडीचशे तीनशे रुपयाचा हा कंटेनर एकच आहे. मी नवीन फ्रीज घेतला का जवळपास असेच कंटेनर घेणार आहे. याच्यामध्ये खूप सारं सामान बसतं. जवळपास बघा एक किलो टमाटे ठेवलेले आहेत आणि आज आणखी एक किलो टमाटे बसतील. तुम्ही याच्यात काकडी, गाजर किंवा भाजीपाला, वांगे, कारले, भेंडी काही ठेवू शकता. पण असे सर्व डबे असले ना मग ठेवायला छान वाटतात. मी असेच एका मॉलमध्ये गेले होते ना तेव्हा तिथे घेतला. पण मी नवीन फ्रीज घेतलं का नेहमी नक्की असेच भांडे घेईल, कारण जास्त वस्तू बसताना मग ठेवायला पण सोपं जातं. आपण घेताना काही छोटं शंभर दीडशे ग्रॅम घेत नाही, अर्धा किलो पावशेर अशाच वस्तू घेतो. मग त्या जास्त एका डब्यामध्ये बसल्यानं छान वाटतं. ते गवारी शेंगा थोड्या होत्या तर इथे मी हा खजूरचा डबा आहे ना त्याच्यामध्ये ठेवला आहे. त्यानंतर इथे बघा हा आईस्क्रीमचा चॉकलेटचे डबे आहेत ना, हे सुद्धा खूप कामं येतात बरं का. आता यामध्ये ना इथे बघा मी हा चॉकलेटचा डबा आहे, त्यामध्ये लिंब ठेवलेत, जवळपास महिनाभराचे हे लिंब आहेत. आणि इथे या सोनपापडीच्या डब्यात अनारशाचं पीठ आहे, दिवाळीला केले होते पण नंतर खा थोडी इच्छा होती खायची ना, म्हणून थोडंसं एक दोन तीन महिन्यांनी ते काही खराब होत नाही म्हणून थोडंसं ठेवलं आहे. तर बघा इथे लिंब जवळपास महिना झाला ह्या लिंबांना अजिबात खराब होत नाही, असे झाकून ठेवायचे लिंब डब्यामध्ये. ह्या डब्यांचा सुद्धा छान असा उपयोग होतो. कुठलेही मी महागडे डबे वगैरे फ्रीजमध्ये घेतलेले नाही, जे घरात आपले रिकामे डबे होता ना त्याचा छान असा यूज केला आहे. आणि सर्वसामान्य लोकं म्हणजे किंवा माझ्यासारखे भरपूर जण असेल का असंच रिकाम्या कंटेनरमध्ये किंवा रिकाम्या डब्यांमध्ये आपण वस्तू ॲडजस्ट करतो. तर इथे मी ह्या डब्यामध्ये फूल, बेल असे देवाचे लागणारं वस्तू फुलहार ठेवला आहे, म्हणजे ते पण सुकत नाही. आणि इथे मी असे दाणे, चवळीचे दाणे असे एका ड असले ना दाणे वाटाणे असे सोलून डब्यामध्ये ठेवायचे. तर इथे पण बघू शकता मोड आलेले मटकी असे प्लॅस्टिकच्या डब्यात भरून ठेवले. कधी पण पटकन घरात राहिले ना मठाची किंवा मुगाची मटकी माझ्या घरात कंपल्सरी डेली अवेलेबल असते. भूक लागली किंवा भाजीला नसलं ना पटकन आपल्याला करता येतं. इथे सुद्धा हा चॉकलेटचा डब्बा आहे, त्यामध्ये अर्धा किलो काकडी बसली आहे. आणि त्यानंतर ही टोपली आहे, तर ही टोपली मला खूप आवडते, छोटीशी आहे, त्यामध्ये अद्रक ठेवते मी. आणि ते उघडं जर राहिलं ना, ह्या जाळी ना त्याला त्याच्यातून हवा लागून सुकू शकतं, म्हणून मी इथं कॅरी बॅगमध्ये ठेवलं आहे. तसंच चॉकलेटच्या डब्यात किंवा दुसऱ्या एखाद्या डब्यात पण आहे डबे ठेवू शकते, पण मला ही तो टोपली खूप आवडते ना म्हणून मी त्यात अद्रकच ठेवते आणि ती पण फ्रीजमध्ये ठेवले. आता इथे कोबीचा कांदा उरलेला होता, तर हा फॉईल पेपर आहे ना त्यामध्ये गुंडाळून ठेवला आहे. म्हणजे काय होतं, उघडा जर राहिला ना सुकतो बी किंवा काळा पडतो. असं फॉईल पेपरमध्ये जसा कापला तसाच राहतो, खराब होत नाही, वास येत नाही. किंवा जसं फॉईल पेपर नसेल ना तुम्ही कॅरी बॅगमध्ये सुद्धा ठेवू शकता. असे कापलेला भोपळा असो किंवा कोबी असो ना असं फॉईल पेपरमध्ये ठेवते, माझ्याकडे आहे. त्यानंतर असे मोठे भाज्या जर राहिल्या ना त्या डब्यांमध्ये बसत नाही, मग अशा कॅरी बॅगमध्ये ठेवते. उघड्या ठेवल्या ना काळ्या पडता किंवा मग सुकतात त्या, फ्लावरसुद्धा सुकते उघडी ठेवली ना फ्रीजमध्ये, म्हणून मी अशी कॅरी बॅगमध्ये घालते. आणि आता ह्या ट्रेमध्ये सर्व पिशव्यांमध्येच मी भाजीपाला ठेवलेला आहे. ह्या पिशवीमध्ये वांगे, शिमला, तर आता आवळ्याचा सीझन चालू आहे, आवळा सुपारी करायची म्हणून एक किलो आवळे आणले आहेत, गिलके आहेत. आता इथे खोबरं थोडंसं मी अर्धा किलो किसून थोडंसं भाजून डब्यामध्ये बाहेर ठेवलेलं आहे, फ्रीजमध्ये नाही ठेवत. पण ह्या चार पाच वाट्या ठेवलेल्या होत्या, कारण पावसाळा होता ना, पावसाळ्यात थोडं खोबऱ्याला बुरशी वगैरे लागते म्हणून ठेवलं आहे, नाही तर जास्त करून फ्रीजमध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे काहीच असं ठेवत नाही. आणि ह्या वालाच्या शेंगा असं जास्त भाजीपाला असला ना पिशवीमध्ये ठेवून ट्रेमध्ये ठेवायचा. आता पूर्ण फ्रीज झाल्यानंतर आता हा दरवाजाचे जे कप्पे आहेत ना तिथे दाखवते मी. तर बघा इथे कॉफीच्याच बाटल्या आहे रिकाम्या झालेल्या, ते एकामध्ये कॉफी आहे बाहेर ठेवली होती एकदा, ती पूर्ण कडक होऊन गेली कारण जास्त वाप यूज होत नाही तिचा, म्हणून ती फ्रीजमध्ये ठेवली. आणि ते एका चारोळे ठेवले, बाहेर ठेवले का खोट होता, जास्त लागत नाही म्हणून ते फ्रीजमध्ये ठेवले. आणि ही बडीशोप आहे, सध्या पावसाळा होता ना बाहेर ठेवली का सादळून जायची आणि बडीशोप खायला कसं कडक छान वाटते म्हणून ती पण ठेवली. आणि हे मसाले ठेवलेत जे वापरलेले आहेत ना त्यांना लबर लावून ठेवायचे, म्हणजे ते सांडत पण नाही आणि त्याचा वास पण लागत नाही. आणि लबर लावल्यामुळे छान एकदम व्यवस्थित राहतात. त्यानंतर हा दुसरा कप्पा, वरच्या कप्प्याचे छोटे पॅकेट मसाल्याचे ते ठेवलेत, खालच्या कप्प्यात मोठे पॅकेट ठेवले कारण बसत नव्हते. इथे कसं एक वाटी आणि ट्रे ठेवला आहे, अर्ध लिंबू वगैरे उरलं किंवा टमाटर ना ते तिथे ठेवते, लगेच संध्याकाळी त्याचा यूज होतो म्हणून ते तिथे ठेवलेलं आहे. आणि ट्रेमध्ये किंवा वाटीत ठेवलं ना मग त्याचा असं डाग वगैरे पडत नाही. त्यानंतर ह्या तिसऱ्या कप्प्यामध्ये कोकम सरबत, ते पायनॅपल क्रश असं केकला लागणाऱ्या वस्तू ठेवल्यात. आणि तिथे ना कंडेन्स मिल्कचाच एक डबा होता, त्यात मिल्क पावडर भरून ठेवली, त्याला झाकण होतं. आणि हे कंडेन्स मिल्क केकला आणलं होतं, त्याला झाकण नव्हतं म्हणून त्यावरसुद्धा वाटी ठेवली, म्हणजे उघडं काहीच ठेवायचं नाही. त्यानंतर सगळ्यात खालच्या कप दरवाजाच्या ट्रेमध्ये इथे सॉसच्या बाटल्या ठेवल्या आहे, टोमॅटो सॉस आहे आणि हे सुकं खोबरं आहे. मी एकदा बाहेर ठेवलं ना त्याचा खूप असा कडवट वास येत होता म्हणून ते उरलेलं मी फ्रीजमध्ये ठेवले. आणि त्या व्हॅक्सचा डबा आहे, तो व्हॅक्स घरीच करते ना म्हणून तो फ्रीजमध्ये ठेवला आहे, बाहेर ठेवला का खराब होऊ शकतो म्हणून फ्रीजमध्ये ठेवला आहे. असं होतं माझं फ्रीज. त्यानंतर फ्रीजच्या वरसुद्धा मी असं थोडंसं डेकोरेशन केलं आहे. हे अशा आपल्या सॉसच्या बाटल्या आहे ना त्याचं स्टिकर वगैरे काढून मस्त अशा त्यामध्ये पाणी आणि रंगीत खडे भरून मनी प्लॅन लावला आहे. आणि इथे घड्याळ ठेवलं आहे, हे डिजिटल घड्याळ आहे, असं छोटंसं आहे पण छान दिसतं फ्रीजवर. पटकन जाता येता नजर जाते किचनमध्ये घड्याळ नाही, मग ह्या घड्याळात पाहूनच आपण टाईम बघतो. आणि एक बरणी पण ठेवली. त्यानंतर असं फ्रीजच्यावर असं थोडंसं डेकोरेशन केलं आहे आणि असं साधं सोपं माझं फ्रीज आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. एका ताईच्या कमेंटमुळे मी हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.